सांगतो, जो कारखाना झाला, कारखान्याच्या 42 एकर क्षेत्र देण्यासाठी पारगाव पंचायतीनं ठराव केला का हितासाठी कारखाना होतो, आपण क्षेत्र दिलं पाहिजे. पण पारगाव ग्रामस्थांनी ते 5 एकर क्षेत्र वगळून, क्षेत्र सोनमाळ खंडोबाच्या बद्दल 5 एकर क्षेत्र वगळून बाकीचं क्षेत्र देण्यास आमची काय हरकत नाही अशी ग्रामसभेने ठराव केला 1996 साली. परंतु मित्रांनो, तळमळीने सांगू इच्छितो, आज त्या खंडोबा क्षेत्राची गावची यात्रा आहे, परंतु यात्रेसाठी सुद्धा 5 एकर काय 5 गुंठा सुद्धा जागा तिथं शिल्लक ठेवली नाही. आणि त्या देवतांपाशी संपूर्ण खाणीचं साम्राज्य निर्माण करून ठेवलेलं आहे. विरोध डावलून, जनतेचा विरोध डावलून डिस्लरी प्लांट आणला गेला. आमच्या शेजारच्या शिजगाई वस्ती असतील, शेजारच्या वस्तींना त्याचा अतिशय त्रास होतो. मित्रांनो, आम्ही कालच बाईट दिलेली आहे खंडोबाच्या देवळापाशी. सर्व मंत्र्यांना सांगितलं, ठीक आहे, ऊस पाहिजे 42 गावामध्ये, 42 गावामध्ये ऊस पाहिजे.
या ठिकाणी आदरणीय कराळे सरांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आदरणीय कराळे मास्तरांचा.
आमच्या 42 गावातल्या मित्रांना ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, आम्हाला ऊस पाहिजे पण सभासद केलं जाणार नाही, अशी सापत्यपणाची वागणूक या ठिकाणी दिली जाते. देव या ठिकाणी बरेच वक्ते बोलणारे आहेत. मी या ठिकाणी सांगू इच्छितो का बेट भाग आणि ते दोन जिल्हा परिषद गट, शेखरदादा पाचुंदकर आणि दामू अण्णा घोडे या व्यक्तीच्या पाठीमागे संपूर्ण समाज आहे. पाचही जिल्हा परिषद मधून अधिक मताधिक्य देवदत्त निकम साहेबांना भेटल याबद्दल शंका नाही. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद शांताराम बापू. यानंतर किसान सभेचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष राजू घोडे यांना विनंती आहे, आपण 1 मिनिटामध्ये या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करा.